नमस्कार मित्रांनो, आज आपला खूप स्पेशल ब्लॉग आहे. आपण आपल्या केळीला खत टाकणार आहे. बघा, खताचे पोते आणलेले आहेत आपण. या खतामध्ये सर्व मिक्स खत आहे, लिंबोळी खत आहे. आता हे आपण एक सर्व खत मिक्स करून हे सगळ्या झाडांच्या आळ्यामध्ये टाकणार आहोत. त्याच्यासाठी आळे करणीचं काम पण चालू आहे. बघू शकता, या झाडाला तुम्हाला आळे दिसतच असेल. हे आपल्या एरियाचे खताचे पोते आहेत. हे सर्व आता जस्ट आम्ही आता आणलेत. आता हे पलटून दाखवतो तुम्हाला. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं एरियाचे पोते आहे. सर्वांना एकत्र मिक्स करावं लागतं, नंतरच हा मिक्स करून प्रत्येकी झाडाला टाकावं लागतं बकेटीने घेऊन आळ्यामध्ये त्या. आणि आळे करणीचं काम पण चालू आहे. हे बघा, एकदम व्ह्यू असा मस्त वारं सुटलंय छोटं छोटं. हे बघा, हे केळी एका महिन्या एक दीड महिन्यापूर्वी लावलेले आहेत केळी. आणि ते साईडला दिसते तिथं तुम्हाला झूम करून दाखवतो, तिथं बाया झाडांना आळे बनवत आहेत. आणि आता हे बघू शकता सगळ्या गोष्टी कसं पोते आणून टाकलेत आता जस्ट दुकानातून. हे बघा, तुम्हाला बाजूबाजूचा व्ह्यू दाखवतो, सगळा गहू वगैरे, गहू आणि हरभरा दिसतोय. आणि हे पण बघा, हा सगळे आमचा सर्व केळी आहेत. 3-12 1,500 झाडं आहेत केळीचे. हे बघा, आळं बघा, झूम करून दाखवतोय. केळीला आळं बनवलेलं आहे. मस्त वारं सुटल्यामुळे पानं पण हलतायत केळीच्या झाडाचे. तुम्हाला हे थोडं झूम करून दाखवलं मी आत्ता. आणि हे बघा, हे तुम्हाला म्हणलं होतं की असं आळं करतो, तुम्हाला दिसत असेल हे बाया कसं आळं बनवतात ते. हे बघा, ते आळं बनवत आहेत. ते इळ्याने आळं बनवावं लागतं. आळ्या करण्याचं काम अर्ध झालंय, अर्ध बाकी आहे. आणि आळं करत करत जर त्या झाडाच्या बुडाला काहीतरी गवत वगैरे असेल ते पण कापून घेतात. हे गवत कापतायत बघा. आता बरंच ऊन पण पडलेलं आहे आज. ऊन उन्हामुळे तर चाललंय जोरात काम फास्ट. उन्हाच्या अगोदर आपल्याला करून घ्यायचे सगळे आळे, नंतर खत टाकायचं आहे. हे बघा, व्ह्यू खालून थोडं झूम करून दाखवतो एकदा स्लो मोशनमध्ये तुम्हाला. कशा मस्त हिरव्यागार केळी आहेत. आता ह्या केळीला खत टाकून, आळ्यामध्ये खत टाकून नंतर याच्यामध्ये आपल्याला ठिबक पण करायचं आहे. हे बघा, मस्त बघा. हे बघा, अशा प्रकारे या फारीवरती खत सगळा घेतल्या, सर्व पोते खाली गेले, त्याच्यामध्ये आता मिक्स केलेला आहे आपण खत. हे आता दुसरा पोता निंबोळी खताचा पोतं फोडतोय आपण. हे आता फोडलं. हे बघा, त्या व्हाईट खतावरती हा निंबोळी खत पण टाकलाय अशा प्रकारे. आता हे सर्व याच्यामध्ये काही.